जिल्हांतर्गत बदल्यांपूर्वी विषय शिक्षक पदोन्नती, मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख, शिक्षण विस्तार अधिकारी यांची रिक्त पदे भरण्यासाठी समुपदेशन घेऊनच पदोन्नता करण्यात याव्यात या मुख्य मागणीसह अन्य मागण्यांसाठी शिक्षक समन्वय समिती जिल्हा नांदेडच्या वतीने नांदेडच्या जिल्हा परिषद कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. या धरणे आंदोलनात जिल्ह्यातील शिक्षक शिक्षिकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला.
जाहीर निषेध, जाहीर निषेध. धन्यवाद. तुम्हाला माहित आहे.
शिक्षका जागा हो, संघर्षाचा धागा हो. उठ शिक्षका जागा हो, संघर्षाचा धागा हो.
हमारी मांगे संघटनांचा, शिक्षक एकजुटीचा, शिक्षक एकजुटीचा.
हमारी मांगे पूरी करो, पूरी करो.
हमारी मांगे शिक्षक एकजुटीचा, हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो. शिक्षक संघटनांचा, शिक्षक संघटनांचा.
मी युवराज पोवाडे, शिक्षक संघटना समन्वय समिती जिल्हा नांदेडचा निमंत्रक बोलतो. आम्ही अनेक महिन्यांपासून आमच्या प्रलंबित मागण्यांबाबत जिल्हा परिषद प्रशासनाला विनंती करत आहोत, परंतु आमच्या ज्या मागण्या आहेत त्या लवकरात लवकर विहित वेळेत विहित पद्धतीने सोडवल्या जात नाहीत. म्हणून आज आम्ही जिल्हा परिषदेच्या समोर धरणे आंदोलन करत आहोत. सर्वात महत्त्वपूर्ण प्रलंबित मागणी आमची अशी आहे की पात्र शिक्षकातून पदोन्नत्या झाल्या पाहिजेत. विषय शिक्षक, पदोन्नत मुख्याध्यापक, केंद्र प्रमुख, शिक्षण विस्तार अधिकारी ह्या पदी शिक्षकातून पदोन्नत्या होऊन ते पदं भरली पाहिजेत. जर ही पदं भरली नाहीत तर आमचे अडीचशे ते तीनशे शिक्षक, प्राथमिक शिक्षक हे अतिरिक्त होत आहेत आणि बदल्या पूर्वी हे झालं तर त्यांच्या डबल डबल बदल्या होणार नाहीत. म्हणून आम्ही तीन महिन्यापासून झालं म्हणत आहोत की पदोन्नत्या करा, पण पदोन्नत्याकडे एक वेळेस त्यांनी काढलं होतं वीस मार्चला पत्र, परंतु ते चुकीच्या यादी काढल्यामुळे ते वीस मार्च जी होती त्या यांची पत्राची ती पद्धत चुकीची असल्यामुळे ती खंडित राहिली आणि आजपर्यंत ती पद्धत पदोन्नतीची वापरल्या गेलेली नाही योग्य प्रकारची. महत्त्वाच्या मागण्या आहेत आमच्या विषय शिक्षकांची जी पदवीधर वेतन श्रेणी आहे, जे पात्र विषय शिक्षक आहेत त्यांना पदवीधर वेतन श्रेणी दिली पाहिजे, जे पात्र शिक्षक आहेत त्यांना निवड श्रेणी मिळाली पाहिजे, चट्टोपाध्याय वेतन श्रेणी मिळाली पाहिजे. निवड श्रेणीच्या काही थकबाकी तशाच आहेत, वैद्यकीय प्रतिपूर्तीच्या थकबाकी तशाच आहेत. आम्ही त्यांना म्हणत आहोत वारंवार की मुख्याध्यापक हे डी डी वन आहेत, त्यांना वेतन करावं लागते, त्यांना विशेष पद्धतीचं प्रशिक्षण द्यावं, परंतु त्याच्याकडे जास्तीचं लक्ष देत नाही, पत्र काढून काढून सोडून दिल्या जाते. अशा प्रकारे आमचे सुलभक आहेत, प्रशिक्षण देतात पण त्यांचं मानधन मिळत नाही. मूळ सेवा पुस्तिका आहेत त्यांची तपासणी लवकरात लवकर व्हावी. किनवट माहूर यांना दुर्गम आदिवासी भाग घोषित करा, अशा आमच्या तेरा चौदा मागण्या आहेत. प्रशासनाला पुन्हा एकदा विनंती आहे, आंदोलनाच्या माध्यमातून आमच्या मागण्या पूर्ण करा, अन्यथा ह्याच्यापेक्षा उग्र आंदोलन आम्हाला जिल्हा परिषदेच्या समोर करावं लागेल. पुन्हा एकदा नम्र निवेदन करतो की आमच्या त्वरित मागण्या पूर्ण करा.
जिल्हा परिषद प्रशासनाकडे आम्ही वेळोवेळी पदोन्नती संदर्भात मागणी केलेली आहे, जेणेकरून शिक्षण विस्तार अधिकारी, केंद्रप्रमुख, पदोन्नत मुख्याध्यापक जवळपास जिल्ह्यामध्ये सर्व जागा मिळून चारशेच्या वर अ, रिक्त आहेत. जर एवढ्या जर पदोन्नत्या अ, जिल्हा परिषद प्रशासनाने जर केल्या तर एवढे पदं अ, प्राथमिक शिक्षकातूनही भरली जातात. त्यामुळे संच मान्यतेमुळे जे अतिरिक्त शिक्षक होणार आहेत ते जिल्ह्यामध्ये अतिरिक्त होणार नाहीत आणि अ, जिल्हांतर्गत बदल्या ज्यावेळेस होतील अ, त्या बदल्यामध्ये अ, सन दोन हजार अठरामध्ये जेवढ्या प्रमाणात विस्थापित झाले होते तेवढ्या प्रमाणात दोन हजार पंचवीसमध्ये विस्थापित होणार नाहीत आणि पदोन्नती केल्यामुळे अतिरिक्त शिक्षकाचा जो प्रश्न भेडसावत आहे तो प्रश्न मिटणार आहे. त्यामुळं सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी आम्ही धरणे आंदोलन अ, आयोजित केलं होतं, पण जिल्हा प्रशासन आणि जिल्हा प्रो- पोलीस प्रशासनाच्या वतीने अ, नांदेड जिल्ह्यात अ, विविध मान्यवरां येणार होते आणि मान्यवरांचा कार्यक्रम होता. त्यामुळं सव्वीस मे दोन हजार पंचवीसचं धरणे आंदोलन रद्द करून एकोणतीस मे दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे आज धरणे आंदोलनाची सुरुवात केली आहे. ते आमची जिल्हा प्रशा प्रशासनाकडे विविध मागण्यांसह विनंती आहे की अर्जंट तात्काळ पदोन्नतीचा प्रश्न मार मार्ग काढावा, तो निकाली काढावा, जेणेकरून जिल्ह्यामध्ये अतिरिक्त शिक्षक होणार नाहीत आणि तो प्रश्न भविष्यात भेडसावणार नाही.